रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण येणाऱ्या गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्णाची सुंदर अशी गवळण सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. यमुनेच्या पाणी कस लहर मारते, यमुनेचं पाणी कस लहऱ्या मारते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. यमुनेचं पाणी कस लहऱ्या मारते, यमुनेचं पाणी कस लहऱ्या मारते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. मी गवळण भोळ्या मनाची, करू नको कान्हा भलतीच खोडी. मी गवळण भोळ्या मनाची, करू नको कान्हा भलतीच खोडी. तुझ्या संगतीने माझ मन रमते, तुझ्या संगतीने माझ मन रमते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. यमुनेचं पाणी कस लहऱ्या मारते, यमुनेचं पाणी कस लहऱ्या मारते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. मला आहे सासरवास, मला आहे सासरवास, नंदा जावा देती त्रास, नंदा जावा देती त्रास. जेव्हा तेव्हा बाई माझा हात ओढते, जेव्हा तेव्हा बाई माझा हात ओढते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. यमुनेचे पाणी कस लहऱ्या मारते, यमुनेचं पाणी कस लहऱ्या मारते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, याचे वागणे नाही बरे, याचे वागणे नाही बरे. जेव्हा तेव्हा बाई माझा पदर ओढते, जेव्हा तेव्हा बाई माझा पदर ओढते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. यमुनेचं पाणी कसं लहऱ्या मारते, यमुनेचं पाणी कसं लहऱ्या मारते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते, हळूहळू चाल कान्हा पाणी उडते. असेच नवनवीन भजने, अभंग ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.